मित्रांनो, कार्तिकी एकादशी आज संध्याकाळी तुळशी समोर अकरा वेळेस बोला हा मंत्र. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आज तारीख बारा नोव्हेंबर मंगळवारचा दिवस आणि आज वर्षाची सगळ्यात मोठी एकादशी आलेली आहे. या एकादशीला प्रबोधिनी एकादशी, देव उठणी एकादशी सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी विष्णू भगवान निद्रा अवस्थेतून जागे होतात आणि चार महिन्याचा चातुर्मास आजच्याच दिवशी संपत असतो आणि आजपासूनच मग शुभकार्य, लग्न सराई सुरू होत असते. तर अशी ही एकादशीचे महात्म्य खूप मोठे आहे. आजपासूनच तुळशी विवाह सुरू होतात, ते पौर्णिमेच्या दिवसापर्यंत तुळशी विवाह सुरू राहतात. मित्रांनो, कार्तिकी एकादशीच्या दिवशी विष्णूचे पूजन करावे, विष्णूच्या मंदिरात जावे, दर्शन घ्यावे. जवळपास विष्णूचे मंदिर नसेल, रामाचे असेल, कृष्णाचे असेल तरी जाऊन दर्शन घ्यावे. उपवास जमत असेल तर उपवास नक्की करावा. विष्णूचे भजन, विष्णूची पूजा, विष्णूची आराधना केल्याने आपल्याला मनोवांछित फळं प्राप्त होतात. मित्रांनो, आजच्या दिवशी तुळशीचे सुद्धा महात्म्य आहे. तुळशीचे पूजन करावे. तुळशी पूजनाने लक्ष्मी प्रसन्न होते आणि विष्णू प्रसन्न होतात. तुळशी आपल्या घराच्या बाहेर राहून आपल्या घराचे रक्षण करत असते. सुख सौभाग्य घरात यावे हेच आपले कर्तव्य आहे आणि यासाठीच आपण पूजा अर्चना उपाय तोडगे करत असतो. असाच हा एक उपाय आहे. हा मंत्र तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी तुळशी समोर अगरबत्ती दिवा लावून हात जोडून प्रार्थना करून अकरा वेळेस हा मंत्र मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने बोलायचा आहे. आणि घरातल्या महिलेने या मंत्राचा जप केला तर लाभ दुप्पट होतील. आता हा मंत्र कोणता आहे? तर हा मंत्र काही असा आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. अगदी सोपा, सरळ, साधा मंत्र आहे. फक्त अकरा वेळेस हा मंत्र आजच्या दिवशी संध्याकाळी तुळशी समोर एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि हा मंत्र अकरा वेळेस बोला. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, पैसा येईल, शांतता येईल, आरोग्य लाभेल. नक्की या मंत्राचा जप करा. हा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि संध्याकाळी हा मंत्र वाचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.